ई व्ही एमचे कोणतेही बटन दाबा, मत कमळालाच मिळणार. याबाबतचे अनेक व्हिडिओ आणि बातम्या सोशल मीडियावर व्हायरल होत असतानाच होय, ई व्ही एम मशीन hack करता येते असे खुले आव्हानच गुजरातमधील एका कॉम्प्युटर इंजिनियरने निवडणूक आयोगाला दिले.
राहुल मेहता है.
राहुल चिमनभाई मेहता.
राहुल मेहता.
राहुल चिमनभाई मेहता.
मिस्टर मेहता.
राहुल मेहता जी हैं, दिल्ली आई I T के कंप्यूटर साइंस ग्रेजुएट हैं, विदेश में काम किया है. उन्होंने अपना सॉफ्टवेयर तैयार किया और एक जुगाड़ वीवीपैट मशीन बना दी.
तुमचं मशीन मला विकत द्या, ते मशीन कसे हॅक करता येते याचे प्रात्यक्षिकच मी तुम्हाला करून दाखवतो, असे सांगत या इंजिनियरने एका ई व्ही एम मशीनची किंमत असलेला चाळीस हजार रुपयांचा डिमांड ड्राफ्टच निवडणूक आयोगाला पाठवला. असे असले तरी निवडणूक आयोगाने मात्र यावर मौन राखलंय.
नमस्कार मित्रों, मेरा नाम है राहुल चिमनभाई मेहता. मैं ये आपको दिखाना चाहता हूं कि वीवीपैट के अंदर किस तरह का प्रोग्राम रखा जाए तो कागज के वोट कैसे बदल सकते हैं. इलेक्ट्रॉनिक वोट तो बदल.